शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या मीनाक्षी पाटील यांचा पक्षाच्या जडणघडणीमध्ये मोठा मोलाचा वाटा होता. त्या एक उत्तम वक्त्या सुद्धा होत्या. राजकारणामध्ये त्यांची स्वतः एक वेगळी पकड निर्माण त्यांनी केलेली होती. अभ्यास शिबिरातनं तयार झालेल्या त्या नेत्या होत्या. पक्षाबाबत त्यांची एक वेगळी अशी निष्ठा होती. पक्षाची निष्ठा आणि झेंडा पुढे नेणं हीच खरी मीनाक्षी पाटील यांना आदरांजली ठरेल, असं प्रतिपादन शेकाप राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केले. माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांच्या जयंतीनिमित्त शेतकरी कामगार पक्ष, पुरोगामी विद्यार्थी संघटना अलिबाग, पुरोगामी युवक संघटना अलिबाग, शेकाप सांस्कृतिक सेल अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षीताई वक्तृत्व करंडक दोन हजार पंचवीस जिल्हास्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धा शेतकरी भवनामध्ये आयोजित केलेल्या होत्या आणि त्यावेळी चित्रलेखा पाटील बोलत होत्या. स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील वक्तृत्व करंडक स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील जवळपास पंचेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतलेला होता आणि ह्या स्पर्धेच्या अंतिम विजेत्या रोहामधल्या कोलाडमधल्या प्रार्थना प्रसन्न बेटकर ठरल्या. त्यांना स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील वक्तृत्व करंडक आणि सतरा हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सार्वजनिक वाचनालय आणि जिल्हा ग्रंथालयाच्या कार्याध्यक्षा शैला पाटील यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांचा सन्मान करण्यात आलाय. स्थानिक प्रश्नांचे राज्यस्तरीय नेतृत्व मीनाक्षीताई पाटील, येवा कोकण आपलोच असा पण विकासाचं काय, सावित्रीच्या लेकी चालल्या पुढे, संघर्षातनं आत्मनिर्भरतेकडे, नफरत के बाजार में मोहब्बत बेच रहा हूं मैं, सकारात्मक बदलाची सुरुवात, व्यक्तीच्या प्रयत्नातनं समाजापर्यंत, रात्रंदिन आम्हा युद्धांचा प्रसंग ह्या विषयांवरती वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली होती. प्रत्येक स्पर्धकानं आपल्या शैलीतनं वक्तृत्व करून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत.
सुंदर आसा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. कोकणामध्ये येवा येवा तुम्ही येवा येवा.
होतो की तू रवलेली माझ्या गर्भाशयातील फुले मी सांभाळली नऊ महिने, हजारो वेदना आनंदल्या तेव्हा मिळालं होतं मातृत्व, पण त्याही मागे दाखवलास तू तुझा पुरुषी अहंकार आणि मी तुझ्यासाठी बनले फक्त एक जननी यंत्र. आज तिनेच निर्माण केलेल्या जीवाला तिचं नाव लागत नव्हतं तेव्हा महाराष्ट्र राज्यातील महिला व बाल विकास मंत्री बाळापुढे पहिलं नाव.
आणि फक्त सोशल मीडियाद्वारे आमच्याकडे जमा होते. सांगायचा मुद्दा इतकाच की ज्या समाज माध्यमांवर ट्रोलिंग आणि टीका करून द्वेष पसरवला जातो ना, त्या समाज माध्यमांचा वापर करून कुठेतरी आज समाजामध्ये एखाद्याचा जीवही वाचवला जाऊ शकतो. आणि मग ह्या नफरतच्या बाजारात मी आणि मदतीला आलेला प्रत्येक माणूस हा कुठेतरी इथे माणुसकीचा धर्म जपताना आम्हाला पाहायला मिळतो. मग ही माणुसकी फक्त माणसांवर असावी का? तर नाही. मग दारात आलेल्या कुत्र्याला भाकरीचा तुकडा देणं असेल, भुकेलेल्या मांजरीला वाटीभर दूध देणं असेल, उन्हात फिरणाऱ्या गाई म्हशींना घोटभर पाणी देणं असेल आणि मुक्या जनावरांवर प्रेमानं फिरवलेला हात असेल, हे देखील मोहब्बत विकण्यासारखं आहे असं मला वाटतं.
खरंच आपली सगळ्यात मोठी आदरांजली त्यांच्यासाठी ठरेल की आपण ही निष्ठा, आपण हा झेंडा, आपण हा विचार कसा पुढे नेऊ, हा मला वाटतं सगळ्यात मोठी आदरांजली पुढच्या वीस पंचवीस वर्षात मीनाक्षीताईंसाठी ठरेल.